नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय उन्हाळ्यामध्ये जेवताना कुठलीच भाजी खायची इच्छा नसते, कारण त्या भाजीची चव पण लागत नाही. आणि आपण आज बनवतोय झणझणीत अशी गावरान पद्धतीने बनवलेली कांद्याची चटणी, तीही खलबत्त्यामध्ये वाटून. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, त्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हा कांदा छान असा बारीकसर कापून घ्यायचा आहे. कांदा बारीक कापल्यामुळं काय होतं, तो खलबत्त्यामध्ये पटकन असा बारीक वाटला जातो. ही चटणी तुम्हाला खलबत्त्यात न बनवता मिक्सरमध्ये बनवायची असेल तरी चालतं, परंतु फरक एवढाच होतो की मिक्सरमध्ये वाटलेल्या चटणीची चव लागत नाही आणि खलबत्त्यामध्ये वाटलेल्या चटणीची चव जी आहे ती अतिशय अप्रतिम अशी लागते. ही चटणी बनवताना तुम्ही खलबत्त्यामध्ये आणि मिक्सरमध्ये पण बनवा आणि मला कमेंट करून सांगा की खलबत्त्यात बनवलेली चटणी आणि मिक्सरमध्ये बनवलेली चटणी तुम्हाला कोणती चटणी आवडली ती. इथे आपला कांदा बारीक कापून झालेला आहे. आता आपण तो खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया. खलबत्त्याचा वापर करताना त्याखाली अशी एक स्वच्छ धुवून घेतलेली नॅपकिन टाकून घ्यायची, त्यामुळे याचा आवाज पण येत नाही. पटकन ही चटणी छान अशी वाटली जाते. आता आपल्याला हा कांदा जो आहे तो असाच यामध्ये काही न टाकता बारीकसर वाटून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. इथे मी थोडा थोडा करून हा कांदा छान असा बारीकसर वाटून घेणार आहे. कुठली भाजी नसेल तरी चालेल, पण ही चटणी आणि शिळी भाकरी एकदम झक्कास असा हा बेत लागतो. प्रॉब्लेम एवढाच आहे की कांदा जो आहे तो कांदा वाटत असताना तो आपल्या डोळ्यामध्ये जातो आणि डोळ्याला आपला खूप सारं पाणी येतं. त्यामुळे आपल्याला ही चटणी वाटत असताना तुम्ही चष्मा गॉगल घातला तरी चालेल, नाहीतर असेच वाटली तरी चालेल. मी अशीच वाटते कारण मला सवय आहे. यामध्ये टोमॅटो वापरला तरी चालेल. कांदा टोमॅटोची चटणी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. एकदम गावरान व गावाकडच्या पद्धतीने बनवलेली चटणी दाखवत आहे. गावाकडे पण अशीच ही चटणी बनवली जाते. उन्हाळ्यामध्ये कांद्याची चटणी, आंब्याची चटणी, टोमॅटोची चटणी खूप खाण्यासाठी मस्त अशी लागते. बोलत बोलत आपला कांदा पण छान असा बारीकसर वाटून झालेला आहे. गावरान कोथिंबीरचा वापर केलेला आहे, यामुळे आपली चटणी जी आहे ती मस्त अशी लागते. इथे आपली कोथिंबीर पण छान अशी बारीक झालेली आहे. साधारण एक 5-7 पाकळ्या लसूण घालून घ्यायचं आहे. लसणामुळे पण याची चव अतिशय भन्नाट अशी लागते. लसूण पण आपला छान असा बारीकसर वाटून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे.
मीठ घातल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा जिरं घालून घ्यायची आहेत, कारण जिरं पण उन्हाळ्यामध्ये थंड असतात. आणि यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे लाल तिखट वापरायचं नसेल तर हिरवी मिरची वापरली तरी चालेल. कांदा वाटत असताना यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घालून घ्यायची आणि ती पण छान अशी कांद्यासोबत वाटून घ्यायची. मिक्स करून घेऊया जरा, म्हणजे छान असं वाटलं जातं आणि आपलं तिखट मीठ सगळं छान असं मिक्स होतं. या चटणीचा वास म्हणाल तर अगदी मस्त असा घरामध्ये सुटलेला आहे. मला तर असं वाटतं की कधी चटणी वाटेल आणि मी कधी खाईल असं झालंय. एकदा परत हे छान असं मिक्स करून घेऊया. चटणी म्हणाल तर 2 दिवस छान अशी टिकते बरं का, बिना फ्रीजशिवाय. इथे आपली मस्त अशी कांद्याची चटणी वाटून तयार झालेली आहे. आपण ती काढून घेऊया. चटणी आपण काढून घेऊया. ही चटणी शिळ्या भाकरी बरोबर तर अतिशय भन्नाट अशी लागते, त्यामुळे ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर ती तेलाची छान अशी एक धार टाकायची. इथे मी तुम्हाला दाखवते ही चटणी कशी खायची. तर तुम्ही ही चटणी अशी भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि यावरती अशी तेलाची धार टाकून घ्यायची. तर वरतून मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. इथे तुम्हाला जे तेल आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तेल किंवा तूप पण घालू शकता. आता हे तेल छान असं या चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. काय मस्त असा चटणीचा वास सुटलेला आहे, अप्रतिम मस्त अशी ही चटणी आणि शिळी भाकरी. तुम्हाला जर शिळी भाकरी आवडत नसेल तर तुम्ही गरमागरम भाकरी किंवा चपाती पण या चटणीबरोबर खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी.